सोलापूर पोलीस आयुक्तालयात आज 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस आयुक्त M राजकुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्तांसह जिल्ह्यातील मान्यवर, वरिष्ठ पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर M राजकुमार यांनी सोलापूरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत देशाच्या सुरक्षेसाठी व नागरिकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प व्यक्त केला.
आम्ही भारतीय सृजन नागरिक
आम्ही भारतीय सुजन नागरिक शपथ घेतो की तंबाखू, खर्रा, धूम्रपान यांच्या पासून होणाऱ्या
शपथ घेतो की तंबाखू, कर्रा, धूम्रपान यांच्या पासून होणाऱ्या दुष्परिणामाची आम्हाला जाणीव आहे.
दुष्परिणामाची आम्हाला जाणीव आहे.
म्हणून आम्ही
म्हणून मरणापासून दूर राहण्याची शपथ घेत आहोत.
शपथ घेत आहोत. माझे कार्यालय, माझे घर करण्यासाठी
माझे कार्यालय तंबाखू मुक्त ठेवण्यासाठी
आम्ही सदैव प्रयत्न करू.
आम्ही सदैव प्रयत्न करू.
तसेच भारत शासनाच्या आणि
तसेच भारत प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता माझ्या जिल्ह्यात
करण्याकरिता माझ्या जिल्ह्यात आम्ही सदैव प्रयत्नशील राहू.
कार्यक्रम देशभक्तीपर वातावरणात पार पडला.